मराठवाड्यातील दुष्काळामुळे येथील नागरिकांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. यामुळे टँकरच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. गेल्या काही वर्षांपासून दुष्काळ पडल्यामुळे मराठवाड्याला भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागत आहे. यामुळे औरंगाबाद जिल्ह्यातील टँकरची संख्या वाढत आहे. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसात टँकरच्या संख्येत मोठी वाढ होताना दिसणार आहे. जिल्ह्यात 63 गावांमध्ये 86 टँकर सध्या चालू आहेत. त्यापैकी शासकीय 2 तर खाजगी 84 टँकर आहेत. गंगापूरमध्ये 17, पैठणमध्ये 28 तर वैजापूरमध्ये 18 असे टँकर चालू आहेत. येणाऱ्या काळात टँकरच्या संख्येत वाढ होऊ शकते, त्यांचे नियोजन करण्यात येईल असं पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता गजानन रबडे यांनी सांगितलं.
जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा योजनेअंतर्गत 9 तालुक्यामध्ये आज रोजी टँकर आणि विहीर अधिग्रहणाची स्थिती जी आहे, तर 63 गावामध्ये एकूण 86 टँकर चालू आहेत आणि 40 गावामध्ये 47 विहीर अधिग्रहण आपण केलेले आहे. पहिल्या टप्प्यातला जो आमचा आराखडा जो होता ऑक्टोबर ते डिसेंबर याच्या अंतर्गत आम्ही प्रस्तावित 79 गावामध्ये 89 गावात 118 टँकर लागतील असं आमचं प्रस्तावित होतं डिसेंबर एंडपर्यंत. तर ते जो काय प्रस्तावित आहे त्याच्या खालीच आपले आज टँकर आणि विहीर अधिग्रहणसुद्धा 77 गावात 93 विहीर अधिग्रहणाचं आमचे ते हे होते. तर त्यापैकी आता आज रोजी 40 गावामध्ये 47 विहीर अधिग्रहण आहे.
अच्छा.
जो आराखडा आम्ही जो सादर केलेला आहे मान्य जिल्हाधिकाऱ्यांना तो मंजूर केलेला आहे 6 कोटी 98 लाखाचा. या वर्षाचा जो काय आपला नवीन आराखडा जो झालेला आहे की त्याचा निधी आपण आता मागणी आपण करतोय, ती मागणी अजून आपण केलेली नाही, पण तो निधी नक्कीच मिळेल आपल्याला.
हं. सर.
टंचाईसाठी निधी पुरा अपुरा अजून नाही आहे, तो पूर्ण आपल्याला मिळालेला आहे जून.